सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे जमाते इस्लामीच्या वतीने बसस्थानक येथे आयोजित भव्य ईद मिलनचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मौलाना वाजिद कादरी यांनी सामाजिक एकता, धार्मिक सौहार्द आणि शेतकऱ्यांच्या समस्यांवर आपले विचार मांडले.
रमजान महिन्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकताना त्यांनी सांगितले की हा त्याग, संयम आणि समाजसेवेचा महिना आहे. उपवासामुळे आपल्याला भुकेचे आणि तहानेचे महत्त्व कळते, तसेच गरीब लोकांच्या वेदना समजण्यास मदत होते. त्यांनी समाजातील सर्व लोकांना गरजूंना मदतीसाठी सदैव पुढे येण्याचं आवाहन केलं. अध्यक्षांनी आपल्या प्रेरणादायक भाषणात ईद हा केवळ सण नसून बंधुत्व आणि सहकार्याचं प्रतीक असल्याचं सांगितलं. त्यांनी सर्वांना एकत्र राहण्याचा आणि समाजात शांतता प्रस्थापित करण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाचा समारोप शेख सलीम यांनी आभार प्रदर्शन करून केला आणि सामूहिक प्रार्थना तसेच सर्वांना ईदच्या शुभेच्छांसह करण्यात आला. या प्रसंगी उपाध्यक्ष शेख इस्माईल यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाचं महत्त्व स्पष्ट केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तन्वीर कमाल यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत शेख सलीम यांनी विचार मांडले. या प्रसंगी मौलाना इक्बाल खान, बनेखा पठाण, रामचंद्र मोरे आणि दत्ता जोशी हे मान्यवर वक्ते म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती. Akram Deshmukh, M C N news, Ghatnandra.